नमस्कार नमस्कार आता आपण समोर काय बोलूनच घ्यायचं काय म्हणजे म्हणजे केवढा सुंदर दिसायचा म्हणजे एवढा सुंदर दिसायचा तू हैसर सुंदर दिस सगळ्यांच्या काळजाचा पाणी पाणी होता माहिती आहे पण मागा तुझा विशेष कौतुक हा आमच्या कोकणातल्या माणसाची उभे राहण्याची स्टाईल फेमस केलंस ना तू तू फोटो मध्ये असं उभे राहतस आणि कोकणातला माणूस असं उभं राहत होता अवशे <laughs> वाव। खाओ अठरा वर्षाचा कौल शिडशिडीत पोर कोण बाजू मस्करी मस्करी केलं प्रसाद माहिती आहे आणि माझा तुमचा खरा वय पण माहिती आहे पण एवढ्या वयात असं शिडशिडीत राहायचं म्हणजे कामालाच केलंच ना आता आमचे बघा या वयात बटर फुगून बाहेर येलेत काय <laughs> खांडेकर <खान्देगर। laughs> नाही कसं आहे खांडेकर आपली पण झिरो फिगरच हा फक्त आपले झिरो थोडे मोठे होत तर मेन मुद्दो असो हो की आवशिक खाव सगळा बोलले सगळा बोलले पण या पोर राहूला तर असे ना बघता ना माझ्याकडे बोलतोय बोल घे बोल। बाय माझे याने गॉगल घातलं ना अरे स्कीट डी नाही अंगावर नाही त्याला तरी तर तू काय बोलायचं असत तर बोलून टाक पटकन काय राहुल असत तर बोलून टाक ना म्हणजे आय लोवी वगैरे काय बोलायचं हे बाय माझे आय लोवी बोलला थांबा पुढचं वाक्य काय हा आता मेन मुद्दा सुरू करते करतय काय माझं नाव बारकू शिवलकर आणि माका एक पोरगी हा तिचं नाव सुलू म्हणजे तिच्या नावाची गोष्ट अशी की जनरली पोरा औशीच्या पोटातून नऊ महिने नऊ दिवस नऊ मिनटं नऊ सेकंदाने बाहेर येतात पण आमचा सुलू आहे ना डॉक्टरने दिलेल्या वेळेच्या ले थोडा लेट बाहेर येईला म्हणजे डॉक्टर बोलूया जन्मात जरा सुलू येईला म्हणन त्याचं नाव सुलू ठेवलं पण आता काय झालं सुलू भराभर अठरा वर्षा झाला आणि माका जसा दिसता त्या गावातल्या पोरांबरोबर लयच फ्रेंडली हा म्हणून मग त्याच्या या फ्रेंडलीपणामुळे माझ्या चेहऱ्याचा रंग उडण्याआधी तिचे हात पिवले करते म्हणा पेपरात एक बातमी दिली आहे की एक वर पाहिजे म्हणा आता एक पोरगो तिका बघू घेतलो त्याची मी वर परीक्षा घेणार आहे हा आता त्या पोराची वाट बघतंय तोपर्यंत जरा पेपर वाचत आणि इंग्लिश पेपर वाचत आहे मी टाइम्स ऑफ वरची वाडी बुद्रू आलो, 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 आलो. अरे वा, आलो, आता माणसाला जाग करावा लागेल त्यामुळे बेल वाजवावी लागेल परांडे दरवाजावरची बेल कोणी वाजवली दरवाजा उघडते <laughs> दरवाजो दरवाजो उघडत अरे <laughs> स्किट मध्ये वेरिएशन द्यायला सांगितलंय दरवाजात नाही <laughs> मराठी जोक चालता ये ये सत्तर पाहुण्या न या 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 बसा बसण्याच्या आधी नाव सांगा <laughs> माझं <माता> नाव सामान सामान <laughs> <laughs> कुणाचा <laughs> मी माझ्या आई वडिलांचं सामान म्हणजे सागर मानव नवले सामान आवशिक खाऊ असा आता सामान <laughs> पण तुम्ही एक काम करा सांगताना तुमचं पूर्ण नाव सांगा नाहीतर एखादं हमाल तुमची गटली उचलून न्यायचो खैतरी ठीक <laughs> आहे ठीक आहे या या आता तुम्ही एवढ्या आल्या बसा बसा तुम्ही एवढे कोकणात दिलात ना काहीतरी खाऊ खोया मला कसं आहे म्हणजे म्हणजे आंब्याच्या वाड्यात मला खूपच आवडतात त्यात फणसाची भाजी असली ना की त्याच्यावर जरा फरस टाकलं ना की एक

माका बघूचा लागत ला, पहिली मी तुमची वर परीक्षा घेणार त्यात तुम्ही पास दाखवते अच्छा, अच्छा, अच्छा। हा वर जाऊया पाहुण्या बसा बसा बस जरा मोबाईल नंबर सांगा तुमचं सिक्स सेव्हन थँक्यू थँक्यू संध्याकाळी तुमचं मोबाईल ना जरा रेंज मध्ये ठेव का? नाही काय आहे मोठे किंवा गोस्वामींचा फोन येतल मगे तुमका या पंचो परिणाम कळत माफ करा सर माफ करा सर वर परीक्षेत सुरुवात करूया मागा सांगा लग्न करू चहा अशी <laughs> जालीमानी विषारी कल्पना तुमच्या मनात केव्हा आईली <laughs> <laughs> आता सगळेजणच मला बोलायला लागले की तू मोठा झालायस मोठा झालायस मोठा झालायस मग मला काही कालानंतर समजलं की मी वयात आलोय म्हटलं आता दोनाचे चार झाले पाहिजेत माका सांगा तुमचं शिक्षण किती झाला मी अत्यंत प्रामाणिकपणे सांगतोय मी इंग्रजीतून एम ए केलंय मग रत्नागिरीतून करायचं ना इंग्रजीपर्यंत किती केला सर तुमचा मोबाईल माझ्यापेक्षा जास्त रेंज मध्ये ठेवा <laughs> कारण की सध्याचा दर्जा पाहता मोठे गोस्वामींच्या ऐवजी दशरथच तुम्हाला कॉल करेल <laughs> अहो मी इंग्रजी लँग्वेज मधून एम ए केलंय म्हणजे तुम्ही हे बिनबुडाचे धंदे तुम्ही पण केला चांगला ते थी। नाही ठीक आहे माझ्या पोरीने पण काहीतरी इंग्लिश लिटरेचर मधून काहीतरी शिकला वा वा वा, वा लिटरेचर वा वा वा, वा कोण होते शिक्षक प्रोफेसर अरुण कदम जो कि ते की वाढवायचा आहे अजून ठीक आहे आता हे सुरुवाती हे प्रश्न झालेत माझा सांग माझ्या बरोबर तू संसार करणार मग हे जो समतोल कसं साक्षी आता बघतोय त्यासाठी तुझी एक टेस्ट घेत आहे या बघ यो चमचो हा आणि ही गोटी हा चमचो म्हणजे तू म्हणजे नवरो आणि ही गोटी म्हणजे माझी पोरगी म्हणजे बायको आता हे चमचो गोटी तोंडात ठेवून या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचा मी तीन म्हटल्यावर सुरू करायचा बघतोय कसं संसाराचा समतोल साच धर बघूया चमचा म्हणजे मी बराबर आणि गोटी म्हणजे तुमची पोरकी बराबर ह्याच्यात तरी सुंदर आहे हा हा आता तयारीत राह चा मी तीन म्हणते मग तू सुरुवात करायचा तयारीत राह हा बघा एक दोन तीन म्हटल्यावर घाई गडबड करू नको हा लक्षात हो, ठेव साधायचो हा संसारच जा परत लाईनीवर जा आता तीन म्हणते हा मी हा चल एक दोन तीन म्हटल्यावर चप्पलपर काढायच्या का आधी हा चप्पलपर काढायचे तू का घसरशील पायरी या ना म्हणून म्हटलं हा चल जा जा आता तीन म्हणते हा परत तयारीत राहू यावेळी गडबड नको हा एक दोन तीनच्या आधी भेट म्हणत गब्बसा गाई काचाकात ना <laughs> गबसा, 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 काचा, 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 काचा काचा का पचकन कचकन हा हे असं नको जा जागेवर जागेवर जा आता मी म्हणतोय जा तयारीत राह तयारीत राह संसाराचो समतोल साधूचो हा तयारीत राव चल हा तयारीत राव तीन लवकर लवकर समतोल साधलं धाव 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 पावणे धाव पावण्या खाव गोटी पडली माझी पोरगी पाडलाच ना बापसाचा कालिज कर तुझी पोरगी पडली तुमची पोरगी नालाय काय चंचल आहे मी चमचा सरळ होतो अरे काय सरळ होतो चमच्याने गोटी सांगाळ हो गमूला गो पोरगी कशी चंचला काय पण काय बोलतात तुमक काय दे चमचा दे तुका दाखवतय यो पोरगो बरोबर ही पोरगी हा तुम्हाला समतोल साधूक नाही तुमका आता दाखवतोय बघ यो नवरो ही बायको त्यांच्यामध्ये ह्या असता घालायचं पीठ नाही घालायचं ना प्रेम आणि विश्वास नवरा बायकोच्या नात्यामध्ये असा प्रेम आणि विश्वास चपकल बसला ना असा कि मगे समतोल राहता या बघ आता या लाईनीवरून त्या पर्यंत समतोल राहिलाय की नाही मग या असा असता असा करू काय आहे तुम्ही पीठ घेतलं मला पीठ द्या अरे हो माझा प्रेम आणि विश्वास तुझा प्रेम विश्वास तू मला नि घे काय ना तू या परीक्षेत फेल झाल आता दुसरा काय नाही माझी बोर्गी तुला मी देणार नाही <laughs> मुलीला बाहेर बोलव ती बघू तरी मला कळू दे कुठलं सौंदर्य मी माझ्या पायावर मारून देतोय मला कळू दे ना तिला बाहेर बोलवा जे काय होतं हो ते तिच्या समोर होते तिला ऐकू दे बोरगी बाहेर होई हा शेवटची टेस्ट घेते त्याच्यात पास झाल्यास ना मग पोरगी बाहेर टेस्ट नका घेऊ तिला बोलव नाही नाही ही टेस्ट देऊ लागत मग तिला बोलवते देशील टेस्ट एक थांब ही टेस्ट काय माहिती आहे काय चप्पल काढ चप्पल गाठ पहिली हा या बघ क्रिएटिव्हिटी आणतोय पुढे हा ही टेस्ट काय आहे माग ते काय तुला सांगत आहे रे संसार आहे ना संसार संसाराची कसरत असता ती बघूची टेस्ट हा थांब अंत सगळा सामान तयार करून ठेवलेला क्रिएटिव्हिटी हा बाबा अशीच जमत नाही ती पुढे सर ये हा ब ही संसाराची कसरत तुका जमूक होई हा या खाय गुंतला की का आपल्यासारखा हा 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 ही संसाराची जो दोरो बांधले तुझ्या पायात हा कसा संसार म्हणजे कचरा असता बाबा नवरा बायकोने एकमेकांच्या साथीने करूची असता हा आता कसा या बिस्किट तुका खाऊचा पाय वर घ्यायचा बिस्किट खाली आला की खाऊचा हा चल चल रेडी असाच हा चल चल पटकन तीन म्हणू तीन, तीन ते एक दोन तीन करू काय परत चार चौकात मला एवढं कोणी गंडवलं नव्हतं हो आता घे आता संसाराची कसरत जमूक होई हा घे चल चल घे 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 खा खा हा भेटतं ना भेटतं ना भेट घे अरे काय करतस पाहुणा गपचूप गपचूप सावकार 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 भेटत बे, अरे मार ढासमार ढासमार अरे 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 काय पाहु अरे काय करताय येऊ पाहु हे चुकीच आहे बिस्किट चुकीच आहे क्रीम बिस्किट लाव ओ बिस्किट काय चुकीच आहे हे चुकीच आहे हे सगळे चुकीच आहे असं नाही ते बिस्किट माझ्या जवळच येत नाही मी त्याच्या जवळ जातो पण माझ्या तुका दोरी एक बांधले बिस्किट तुला खाऊक सांगते आणि मग पोरगी बिस्किट चालत तुका काय करताय काय बोलताय तुम्हाला अरे ही कसरत तुका संसाराची जमू हवी रे आणि कसरत करताना माणूस उपाशी राहतो देता काय अरे ह्याच बघूचा वातन हा अरे कसा संसारचो दोर पायात असलो ना आणि माणूस कसरत करत असलो ना की प्रसंग वादान राखायचा आपले हात मोकळे असतात ना बिस्किट तोडायचं आणि खायचा कस दहा संसार हे मोहात्युशन येतच अग त्या मोहात्युशन मोहाचं माझे पडलंच ना कि नवऱ्याचा पोडूबाशी राहत हा बिस्किट मस्त आपण कसले लेक्चर तुम्ही देतले लेक्चर देताय लग्नाचा कुठे खरड्यात झाकून टायला बाहेर काढा दिला नाही नाही माझी बोरगी तुला जा तुला टेस्ट बिस्ट काय जमलेली नाही अरे अरे दाखवा ना एवढं लांबून आलोय दाखव झाला मुलगी कशी आहे तू बस बस तुका लग्न करू चहा तुका लग्न करू चहा चिडा नको चिडू नको एक काम कर मेट्रो मोनी मध्ये ना तुझं नाव रजिस्टर का। अरे काय मरू तिकडे जाऊ तिकडे काय होत नाही म्हणून आलोय ना मी माझ्याकडे कसा गेला मा सांगा तिथून लग्न करायचं मुलगी दाखव म्हणजे मला कळेल आवश्यक माझ्या पोरशी लग्न करू मग का तीस वर्ष थांबूचा त्याला काय आता मी दहा वर्षांनी लग्न करणार मग मगा पोरगी होतली मगे तू लग्न करणार मी कौलो आहे ना आता तुमच्याकडे मुलगी नाही परीक्षेला बोलवलं पेपर मध्ये काय मी रिटायर्ड माणूस रे घरात एकट्याला बसून कंटाळत मग हे काय ऍड पेपरात कोण ना कोण तुझ्यासारखं येत ना मग त्याचं गोपट करतय अरे गॅरंटी संपलेल्या माणसा तुझी मस्ती नाही गेली अजून अरे माझी मस्ती माहिती मला काही मस्ती आहे अजून तुझ्या तुझ्यासारखा निर्लज्ज माणूस अख्ख्या जगात नाही बघितलंय त्याच्यात दुमत नाही <laughs> एक सच्चा आपला शॉप लागेल तुला लक्षात ठेव तुझ्या कधी लग्न वाटत नाही तुझं